नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अद्वैतने दार उघडलेलं असतं. दरवाजामध्ये सरोज उभी राहिलेली असते. ह्याची कल्पना अद्वैतला देखील नसते. तो तिला पाहून आश्चर्यचकित होतो, कारण सरोजचे ऑलरेडी कान हे रोहिणी आणि नैना या दोघींनी भरलेले असतात. सरोज हा सरोजला भडकून देण्याचं काम त्या दोघींनी केलेलं असतं, कारण अद्वैतने एक रात्र पूर्णपणे कलासोबत घालवलेली असते. सरोज ही मनातल्या मनात म्हणत असते की तू माझ्या मुलासोबत एक रात्र घालवली याचा मला प्रचंड राग आलेला आहे आणि बघच आता या गोष्टीची तुला शिक्षा तर मिळणारच, असं तिने मनाशी पक्कं केलेलं असतं. आणि ती सरोज अद्वैत आणि कला यांच्या आउटहाऊसमध्ये आलेली असते. अद्वैत आणि कला या दोघांनाही त्या गोष्टीची आयडिया नसते. तर आता आपल्याला पुढे पाहायला भेटणार आहे सरोज कलाला कोणती शिक्षा देणार आहे आणि अद्वैत पुढे काय करणार आहे. तर रोमांचकारी येणाऱ्या एपिसोडसाठी आपल्या चॅनलसोबत नक्कीच कनेक्टेड राहा, कारण वेळोवेळी आपल्या चॅनलवरती laxmichya paulaniचे एपिसोड पाहायला भेटतील.